नमस्कार, माझे नाव जब्बार आतार. मी आज आलो आहे रुई, तालुका बार्शी या गावामध्ये. घोडके सरांच्या घरी आलेलो आहे. एका महिन्यापूर्वी मी इथं आलेलो होतो. मावशींना पॅरालिसिस झाला होता आणि त्यांची सिच्युएशन आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ, एका महिन्यापूर्वी कशी होती. एक महिना पण नाही, 20च दिवस फक्त झालेले आहेत. सर, आपण सांगा की त्यांची म्हणजे पूर्वस्थिती काय होती?
पूर्वस्थिती, हात पण उचलत नव्हता, पाय पण उचलत नव्हता, बोलता येत नव्हतं, पूर्ण शब्द असं तोतर तोतर येत होते.
आणि आपण ज्यावेळेस फर्स्ट टाइम आलो त्यावेळेस त्यांना उठवून बसायला लागलं होतं, बरोबर?
हा, हो, उठून बसावं लागत होतं, स्वतः उठता येत नव्हतं, स्वतः बाथरूमला जाता येत नव्हतं, धरून न्यावं लागत होतं, आणावं लागत होतं.
बरोबर. बरोबर.
आता हे
आता आपण औषधं चालू करून किती दिवस झाले?
आज चालू करून 20 दिवस होत आले.
फक्त 20 दिवस झाले.
हो.
आपण त्यांना काय काय दिलंय?
पचन तुलसी एक दिलेला आहे,
जेसीवल एक दिलेला आहे, पंचतुलसी एक दिलेला आहे,
ब्रेन डॉग,
हे ब्रेन डॉग दिलेला आहे, क्लोरोडॉक एक दिलेला आहे आणि एक ब्राह्मी कॅप्सूल. हे सगळं त्यांना दिलेलं आहे. त्यांचा 20 दिवसातला जो रिझल्ट आहे तुम्ही आता डोळ्यांनी बघू शकता त्यांच्या. मावशी, 2 मिनिटं उठा,
थोडंसं उठ.
चाला, पाठीमागे या, पाठीमागे या, पाठीमागे. बस, बसा बसा. हा असा रिझल्ट आहे. हात वरती करा मावशी. ओके. त्यांचा फर्स्ट टाइम हात उचलतच नव्हता, आज हात एकदम पूर्णपणे उचलतोय, एकदम व्यवस्थित रिझल्ट. सर, मी विचारेन तुम्हाला, 20 दिवसामध्ये तुम्हाला किती पर्सेंट रिझल्ट आलाय असं वाटतंय?
60 ते 70% कव्हर झालेलं आहे, 30% राहिले.
अरे वा, 20 दिवसामध्ये त्यांचं म्हणणं आहे की 60 ते 70% रिझल्ट आलेला आहे पॅरालिसिसवरती. आणि म्हणजे अशा जर व्यक्ती असतील अजून दुसऱ्या कोणी पॅरालिसिसने आजारी, तर त्यांना तुम्ही काय सांगू शकता या प्रोडक्टबद्दल?
ह्या प्रॉडक्टबद्दल सांगू शकतो की एकदम शरीरासाठी योग्य आहे.
दुसऱ्यांनी घ्यावे का नाही घ्यावे?
घ्यावेत.
ओके, म्हणजे दुसऱ्यांनी घेण्यासाठी सल्ला देत आहेत सर. तर असा हा एकदम छान 70% रिझल्ट आलेला आहे, तर दुसरे पण यूज करू शकतात AWPL product. Thank you so much.